नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मी Manisha, Adishree's kitchen by Manisha recipe चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. ब्रिटानियाचा येल्लो कलरचा स्लाइस केक कोणाकोणाला आवडतो ना ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण की आज आपण तोच ब्रिटानियाचा स्लाइस केक घरच्या घरी आणि महत्त्वाचं म्हणजे बिना अंड्याचा, बिना ओव्हनचा मऊ लुसलुशीत असा जाळीदार केक करणार आहोत. आता मुलं काय मोठे देखील आवडीने खातील. आणि महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही मेजरिंग कपचा वापर न करता आज मी तुम्हाला घरातील वाटीच्या प्रमाणाने हा केक करून दाखवणार आहे. मैद्याचा जराही वापर न करता आज आपण हा रव्यापासून केक करणार आहोत. छान जाळीदार आणि स्पॉन्जी असा हा केक तयार होतो. फक्त एका मिक्सरच्या जारमध्ये हा केक तयार होतो, त्यामुळे भांडी देखील केकसाठी जास्त पडत नाही. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला थोडी तरी आवडली ना तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला लगेच वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. मिक्सरच्या जारमध्ये दीड वाटी मी बारीक रवा घेतलेला आहे. जाड रवा ह्या ठिकाणी वापरला तरीही चालेल. वजनी प्रमाणामध्ये हा तीनशे ग्रॅम रवा आहे. आता ज्या वाटीने रवा घेतला ना त्या वाटीने पाऊण वाटी साखर, घरातील कोणतीही एक वाटी निश्चित करून त्या वाटीने तुम्ही सर्व साहित्याचं प्रमाण घेऊ शकता. पोह्याच्या चमच्याने दोन चमचे मिल्क पावडर. मेजरिंग कपचा वापर न करता देखील हा छान स्पॉन्जी असा केक तयार होता, अजिबात कुठेही देखील बिघडत नाही. आणि मिल्क पावडरमुळे ह्या केकला टेस्ट देखील खूप सुंदर अशी येते. पोह्याच्या चमच्याने चिमूटभर मीठ घालूयात. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये मीठ टाकले की त्या गोडाच्या पदार्थाची चव दुपटीने वाढते. आता पोह्याच्या चमच्याने पाऊण चमचा बेकिंग पावडर. आता बेकिंग पावडर चमच्यामध्ये भरताना पूर्ण शीग लावून न भरता अशा प्रकारे सपाट अशी पाऊण चमचा बेकिंग पावडर घालून घ्यावी. आता त्याच चमच्याने पाव चमचा खाण्याचा सोडा, जो नेहमी भजीसाठी आपण सोडा वापरतो ना त्या सोडाचा ह्या ठिकाणी वापर करावा. कोणताही केक करताना त्यामध्ये थोडासा सोडा जास्त झाला ना तर केकला उग्र असा वास येतो, त्यामुळे सोडा हा बेतानेच घालावा. तर या ठिकाणी मी पोह्याच्या चमच्याने सर्व साहित्याचं प्रमाण सांगितलेलं आहे. तीन चिमट लेमन कलर, हा फूड कलर पूर्णपणे ऑप्शनल आहे, परंतु कलरमुळे केक दिसायला खूप सुंदर असा दिसतो. सर्व जिन्नस घालून झाल्यानंतर मी आता हे मिक्सरला फिरवून घेते. तर मिक्सरला पिकदार फिरवून घेऊन या ठिकाणी केकचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. हे केकचं प्रीमिक्स एअर कंटेनर डब्यामध्ये भरून तीन महिने टिकवू शकता, अजिबात ते खराब देखील होत नाही. साखर छान बारीक झाली की समजायचं या ठिकाणी प्रीमिक्स केकचं तयार झालेलं आहे. सुरुवातीला ज्या वाटीने रवा घेतला ना त्या वाटीने पाव वाटी रिफाईंड तेल.
सुरुवातीला रवा घेताना जी वाटी निश्चित केली ना त्याच वाटीने सर्व साहित्याचं प्रमाण घ्यावं. अर्धा वाटी दूध, पाव वाटी दही. आता दही जास्त आंबट नसावे. पोह्याच्या चमच्याने एक चमचा व्हॅनिला इसेन्स. व्हॅनिला इसेन्स नसेल ना तर ह्या ठिकाणी एक चमचा वेलची पावडर वापरली तरीही चालेल. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित करून पुन्हा एकदा आपण हे मिक्सरला फिरवून घेऊयात. कमीत कमी भांड्यांचा वापर करून आज आपण हा बेकरी स्टाईल rava cake करत आहोत. सर्व जिन्नस मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यामुळे बॅटर छान फ्लफी असं होतो आणि त्यामुळेच केक हा खाली न बसता छान हलका फुलका होतो. तर केकचे बॅटर तयार झालेलं आहे. त्यामध्ये आपण कलरफुल अशी तुटी फ्रुटी घालून घेऊयात. डायरेक्ट टुटी फ्रुटी बॅटरमध्ये घातली की ती खाली जाऊन बसते, त्यामुळे सुरुवातीला टुटी फ्रुटीला थोडासा कोरडा मैदा छानपैकी डस्ट करून घ्यावा, त्यामुळे अजिबात टुटी फ्रुटी ही खाली बॅटरच्या जाऊन बसत नाही. फक्त दोनच मिनटं आपण रवा फुलण्यासाठी हे बॅटर बाजूला ठेवूया. दोन मिनिटांपेक्षा अजिबात जास्त ठेवू नये. तोपर्यंत केक टीनला मी सर्व बाजूने तेल लावून थोडासा मैदा डस्ट करून घेणार आहे. बटर पेपर असेल ना तर ते वापरलं तरीही चालेल. मैदा डस्ट करून घेतल्यामुळे केक हा बेक झाल्यानंतर अलगद असा टीनमधून निघाला जातो. तर ह्या ठिकाणी केक टीन देखील तयार झालेला आहे. तर दोन मिनिटांनंतर लगेच आपण तयार केलेले केकचे बॅटर हे टीनमध्ये ओतून घेऊयात. बॅटर तयार करून जास्त वेळ बाजूला ठेवलं की हवा तसा केक फुलला जात नाही, तो खाली बसला जातो. त्यामुळे दोन मिनिटांपेक्षा जास्त अजिबात बाजूला ठेवू नये. अजून त्यावरती आपण मैद्यामध्ये घोळवून घेतलेली टुटी फ्रुटी घालून घेऊयात. टुटी फ्रुटी पूर्णपणे ऑप्शनल आहे. टुटी फ्रुटीऐवजी तुम्ही ड्रायफ्रूटचे काप घातले तरीही चालेल किंवा असाच देखील खूप सुंदर असा केक लागतो. केकचे बॅटर तयार करेपर्यंत दुसऱ्या बाजूला मी गॅसवरती एक भांडे ठेवून त्यामध्ये एक वाटी मीठ घालून त्यावरती झाकण ठेवून एक दहा मिनटं हे भांडे गरम करून घेतलेले आहे. कोणताही केक गॅसवरती गरम करत असताना ही स्टेप करणे अत्यंत आवश्यक आहे. तुमच्याकडे रिंग नसेल ना तर तुम्ही एखादी वाटी ठेवली तरी चालेल. आता टीन त्या रिंगवरती ठेवून आता झाकण ठेवून आपण मध्यम आचेवरती चाळीस मिनटं हा केक बेक करून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी चाळीस मिनटे झालेले आहेत. टूथपिक क्लीन निघाली की समजायचं ह्या ठिकाणी केक छान बेक झालेला आहे. ओव्हनमध्ये हा केक करायचा असेल ना तर एकशे ऐंशी डिग्रीवरती पस्तीस मिनटं हा केक बेक करून घेऊ शकता, परंतु ओव्हन देखील सुरुवातीला पाच मिनटं एकशे ऐंशी डिग्रीवरती फ्री हीट करून घ्यावा. आता बाहेर टीन काढल्यानंतर लगेच केक कट न करता हलकासा ओलसर केलेला नॅपकिन त्यावरती ठेवून केक पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. गरम असताना केक कटिंग करायला गेलात ना तर हव्या तशा केकच्या स्लाइस पडत नाही. सुरुवातीला केकच्या कडा लूज करून आपण टीनमधून हा केक काढून घेऊयात.
मैदा डस्ट करून घेतल्यामुळे अलगद असा टीनमधून केक निघाला जातो, अजिबात तो खाली चिकटत देखील नाही. तर ह्या ठिकाणी पहा किती सुंदर असा केक तयार झालेला आहे ना. सुरुवातीला मी सांगितल्याप्रमाणे ज्याप्रमाणे पॅकेटमधील ब्रिटानियाच्या केकच्या स्लाइस मिळतात ना, त्याचप्रमाणे हा केक तयार झालेला आहे. चला तर आपण वेळ न घालवता लगेच हा केक कट करून घेऊयात. अलगद असा केक कापला जातोय. जाळी पहा किती सुंदर अशी केकला आलेली आहे आणि टुटी फ्रुटी घातल्यामुळे दिसायला देखील केक खूप सुंदर असा दिसतोय. टुटी फ्रुटी घातली ना मुलं देखील खूप आवडीने असा हा केक खातात. आणि थोडासा येलो कलर टाकल्यामुळे केकला कलर पहा किती सुंदर असा आलेला आहे. आता मुलांना रोज रोज काय टिफिनला द्यायचं ना, तर अशा प्रकारे हेल्दी केक करून दिला की मुलं देखील खूप आवडीने खातील. तर अशा प्रकारे मी केक हा कटिंग करून घेतलेला आहे. स्लाइस पहा किती सुंदर अशा झाल्यात ना, जाळी पहा किती सुंदर अशी आलेली आहे. छानपैकी हा केक दबला जातो तर समजायचं ह्या ठिकाणी आपला परफेक्ट रवा केक तयार झालेला आहे. तुम्ही देखील हा रवा केक करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर ह्या क्रिसमसला तुम्ही हा केक करून पहा. नेहमीप्रमाणे तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.